जर का त्यांना निवडणूक आयोगावरती विश्वास नव्हता त्यांनी हे अगोदर का नाही सांगितलं? निकाल आल्यानंतरच का? जेव्हा निवडणूक आयोगाची ऑर्डर ही जवळपास अठ्ठ्याहत्तर पानाची आहे, मी स्वतःची ऑर्डर वाचून बघितलेली आहे. कार्यकारिणीची ज्यावेळेला राष्ट्रीय कार्यकारिणीची शिवसेनेची दोन हजार अठराला निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये किंवा त्या प्रक्रियेमध्ये ज्या उणिवा राहिल्या त्या उणिवांमुळे खरं तर त्यांचं त्यांची ही सर्वात मोठी अडचण झाली. मग जेव्हा तुमचे ॲडव्होकेट जनरल अनिलजी परबांनी तुम्हाला जे सल्ले दिले होते, सल्ले चुकीचे निघाले आणि म्हणून तुम्हाला आज Shivsena पक्ष आणि धनुष्यबाण धनुष्यबाण तुम्हाला गमवावा लागला. ह्याचं आत्मपरीक्षण करण्यापेक्षा तुम्ही फक्त टीकास्त्र सोडून विरोधकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा तुम्ही प्रयत्न करताय, राज्याच्या जनतेमध्ये तुम्ही संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न करताय. हे राजकारण अधिक वेळ चालणार नाही. जनतेला देखील सत्य कळलं आहे. तुम्ही ज्या पद्धतीने धनुष्यबाण गहाण ठेवून राष्ट्रवादी काँग्रेससोबत गेलात, फक्त मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी म्हणून तुम्ही गेलात, बाळासाहेबांच्या वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराच्या विचाराला पायमल्ली तुडवून तुम्ही गेलात, त्यावर तुम्ही हा विचार नाही केलात. आणि मला वाटतं आपण म्हणतो ना की कोल्ह्याला जेव्हा द्राक्ष नाही मिळत तर द्राक्ष आंबट होती असं असं कोल्हा बोलायला लागला. आणि मला वाटतं असंही असंच हे उदाहरण आहे. जेव्हा धनुष्यबाणांनी जेव्हा Shivsena पक्ष निघून गेला, आम्हाला मिळणार नाही जेव्हा ते स्पष्ट झाल्यानंतर मग आता ते ह्या ही सगळी कारणं ते पुढे करायला बघतायत. दोन दोन हजार कोटी ते आरोप करतायत. अहो पन्नास खोक्याचा आजपर्यंत हिशोब देऊ शकले नाहीत किंवा ते सिद्ध करू शकले नाहीत, फक्त बोलतायत. दोन हजार कोटीचा तुमच्याकडे जर का दावा असेल सिद्ध करून दाखवा. मला वाटतं हे फक्त टीका करून जे जो निर्णय केंद्र निवडणूक आयोगाने दिला आहे त्यामुळे जे वातावरण आज महाराष्ट्रामध्ये तयार, देशामध्ये तयार झालं आहे आणि त्यांचं भविष्य आता संपलं आहे हे त्यांना डोळ्यासमोर दिसतंय आणि त्या खतखत म्हणून ते आता त्या ह्या निमित्ताने ती बाहेर पडते. ह्यावरती अधिक बोलण्यापेक्षा आज आमच्याकडे वंदनीय बाळासाहेबांचे विचार असताना, Shivsena पक्ष धनुष्यबाण आमच्याकडे असताना आमची जबाबदारी वाढली आहे. नक्कीच ह्या टीकेवरती उत्तर देण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये Shivsena अजून कशी मजबूत होईल, शिवसेनेचे जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील, राज्यामध्ये Shivsena भाजपचं सरकार असताना विकास कामांवरती जास्त जोर देऊन जनतेची मनं जिंकून त्यांच्यामध्ये आमच्या बाबतीमध्ये विश्वास निर्माण करून सत्ता पुन्हा स्थापन करायची हा आमचा हेतू ठेवून आम्ही काम करतोय. वंदनीय बाळासाहेबांचे विचार अजून रुजवायचे, अजून ते वाढवायचे, ह्यासाठी आम्ही काम करू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.